Hello friends, welcome back to my channel. तर स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा मी कामावरनं येतानाच केक घेऊन आलेली होती रात्री 9, 9:30ला. मला वाटलं रात्री 12 वाजता कापू आणि सकाळी निघूया, शिर्डीला वगैरे जायचं होतं आमचं प्लॅन. तर मग पिक्चर पण बघायला जायचं होतं. मग म्हटलं जाऊ द्या, 2 दिवसाची मी सुट्टी घेतलेली, शनिवार रविवार. तर शनिवार तर आमचा इकडेच गेलेला आहे. म्हणजे सकाळी आम्ही 11, 11:30चा शो बघितला, तर ते 12ला स्टार्ट झाला आणि मग घरी यायला 4 वाजले. वाशीला गेलो होतो आणि मग 4 वाजले आणि मग रिटर्न येऊन वगैरे असं थोडंसं जेवण वगैरे बनवून खाल्लं आणि यात्रेत वगैरे गेलो आणि मग दुसऱ्या दिवशी शिर्डीला जायचं प्लॅन बनवलं होतं आम्ही. तर हे मी इथूनच केक आणला होता आणि साधा सिंपल बस केक कटिंग केलेलं होतं. कोणालाही बोलवलं नाही, काहीच नाही, असं फक्त 2-3 असं मुलं वगैरे, आयुष अवनीला आणि ती तन्वीची एक मैत्रिणीला बोलवलेलं. बस असं साधं सिंपलसं केक वगैरे आणून आणि <laughs> ते मी
हां,
360 लिहिला, 400.
360.
कॅप आणि ते घेतलं आहे ना, ते तर त्यांना लावलं पण नाही मी घाईघाईत आपल्या. आणि ते कॅप आणि 4 नंबरचं कॅन्डल पण घेतलेलं मी, ते अशीच पडलेली आहेत आता कपाटमध्ये.
आणि बनवून घेतलं तर? बनवून घेतलं तर
बनवून घेतलं तेवढंच.
हा वाला केक.
मग आत्ता पाहिजे की कधीला?
आ हा.
आता 9 नऊचा रेट आहे ह्याच्यात काउंटरमध्ये आहे त्याचा तेवढा. बनवून घेतला तर 400 रुपयाला द्यायला लागणार. 400 रेट आहे त्याचा.
400 रुपयाला.
आता काउंटरमध्ये घेतलं घेतलं 9 नऊचा रेट तुम्हाला सांगितलं.
अच्छा. आणि हा वाला जो तो तिकडचा?
तो 310ला येईल, 350चा आहे चॉकलेट.
सगळ्यांची वेगवेगळी प्राईस आहे, है ना?
अलग अलग आहेत ना. हा आता बनवलेला, हा बी बेंटो केक ऑर्डरचा होता, तिने कॅन्सल केला मग. हे तर ठेवला हजाराचा आहे, पण आता 700ला विकायचं.
कोणचा आहे? हजाराचा आहे?
हा.
फक्त चॉकलेटचंच आहे वाटते, है ना?
ऑर्डर चॉकलेट आतमध्ये असेल दुसरं काय माहित.
का बरं कॅन्सल केलं? असं कोणी ऑर्डर देऊन पण कॅन्सल करू शकतो का?
करतात म्हणजे तिने केला तर काय तिचं अर्जंट होतं माहीत नाही.
<laughs>
असं काही प्रॉब्लेम असला तर मग आता बोलू नाही शकत ना आपण.
मग अर्ध पेमेंट घेऊन असतात वाटते ना, मग ते कसं काय?
हं?
अर्ध पेमेंट घेतात ना जेव्हा ऑर्डर देतात?
नाही, तिने दिली पेमेंट.
नाही दिले?
100च दिले होते, नाही देणार तेव्हा कॅन्सल मग. आम्ही नाही परत नाही देत.
मग 100 नाही परत.
हां, 100 किती बी तिने केलं असतं तर नसतं दिलं.
तुमचं उलट लॉस आहे ना. आता कोणी घेतलं तर ठीक आहे.
लॉस आहे ना, तर कोण घेतला तर बरं, नाही तर उद्या उद्या नाही तर बरोबर फेकण्यात जाईल ना.
हो. मग काय.
माझा तिने म्हणलं हजाराचा 700 पर्यंत काढायला सांगितलं. 300 रुपयाचा लॉसच आहे ना मग आम्हाला.
तेच ना. असं ऑर्डर देऊन कोणी मी तर
सगळी तयारी करून ठेवलेली काय.
हा ना.
फोडायचं आहे त्याला, हातोडी बितोडी सगळी ठेवली.
ते फोडायचं आहे हे?
हा, वरून फोडायचं, आतमध्ये केक छोटा निघणार.
अच्छा. हे वरचं काय आहे मग?
कळलं?
चॉकलेट आहे?
चॉकलेटचं.
ते चॉकलेटचं फोडायचं आणि मधून केक निघणार छोटस.
हा, फोडायचं हळूच फोडायचं. केक निघणार छोटासा.
<laughs> तेवढंस 600 रुपये.
मग हम्म.
हे आणि फोडायचं आहे ना. हं.
मी
कोणता पाहिजे तुम्हाला? चॉकलेटमध्ये पाहिजे की?
हा वालाच देऊन टाका, 300वाला.
चॉकलेट ट्रफल 310चा आहे, 350, 350 ते 340.
दाखवा. ह्याच्यावर क्रीमने गाडीचं काढता येईल का? कारण छोटंसं मुलं आहे, त्याला गाडीचंच पाहिजे म्हणून नाही काढत.
मला नाही जमत.
<laughs> ते क्रीमने असते ना का नाव काढायचं त्याने.
नाही, पण नाही, मला जमणारच नाही ना. तुम्हाला जमत काढू शकता ते.
<laughs> मला कुठे
हा, मला नाही जमत. ते काढणारे कारागीर ते सांगितल्यानंतर ऑर्डर, ते ऑर्डर वेगळं असतं, ते नाही काढत.
नाही आहे का ते?
ते गेला आता मुंबई.
अच्छा, हे कितीला? 50ला गाडी आहे.
50ला एक छोटी आणि मोठी 100ची.
एक बाहेर काढून दाखवा बरं. हे खायची गाडी आहे.
हा, चॉकलेटची.
खायला तर पाहिजे ते. वरून काय लावलंय हे व्हाईट व्हाईट?
वरून काय नाही, ते ह्या खाण्याचंच असतं लिक्विड आपलं.
हां,
ते शी मारलेल्या.
अच्छा. ही छोटीवाली कितीला गाडी आणि मोठीवाली?
50ला. 100ला.
खायला असं वाटत नाही मला ते, वरून सिल्वरचं लावलंय तर.
पाहिजे
हम्म?
ते खावायला.
हो, ते क्रीमचं ह्याने नाव लिहून टाका, द्या मला, मी लिहिते.
नाव लिहून द्या नाही.
हां, हो.
लिहून द्या ना, मी लिहिते त्याच्यावर, तुम्ही मी बघून घेईन.
चालेल चालेल, इथे लिहिते मी.
पॅकेट लिहून घ्या.
हो, पेन द्या मला. तुम्ही इथे काम करायला आहे?
नाही, ते आमचं आहे ते दुकान.
हां, दुकान तुमचं आहे?
आज मुलगी हा, मुलगी सुट्टीवर आहे.
अच्छा, मला वाटलं इथे कामाला असते.
माझी मुलगी आहे ती तिकडे दुसरी.
ते इथे तुमची मुलगी आहे?
हा, मुलगी आहे आणि मी असते इथं, पण बसून असते.
हां, अच्छा
आज तिने जो स्टाफ आहे ना संध्याकाळचा, तिने आज सुट्टी घेतली.
अच्छा अच्छा. हां.
ती लग्न आहे म्हणून.
<laughs>
तर मी ना, आम्ही असते पण बसून असते, तीच करते.
अच्छा, मला वाटलं ती मुलगी एकदा एक दोनदा मी घेऊन गेले ना, मला वाटलं ती मुलगी इथे कामाला आहे का असं. असतात ना कोणी कोणी ठेवलेलं असतात ना, म्हणून मला वाटलं ती मुलगी जी आहे ती इथे कामाला आहे का असं.
सुकडी आहे ती कामाला आहे.
हां, तीच ती सुकडी सारखी आहे.
माझी मुलगी आहे ती हे ती आता इथं नसते ते.
अच्छा, ते एक कॅन्डल घेतलं तर कितीला आहे ते? फोर नंबरचं फक्त घेतलं तर एकच सिंगल.
25.
अच्छा. आणि हे बलूनचे पॅकेट कितीला आहे एक?
येईल तसं आहे, 70, 80.
अच्छा, वेगवेगळी प्राइस आहे. आणि हे चॉकलेटचं?
ते 50ला आहे मोठंवालं, 100ला आहे. मोठ्या असेल.
ह्याच्यात किती असतात?
50.
अच्छा.
बर्थडे टॅग लावू ना?
हां.
बर्थडे टॅग लावू ना?
हो, दाखवा नाव. व्हाईटने कसं दिसते, दिसतंय तर. एक ते पण देऊन टाका, फोर वाले कॅन्डल. किती?
385.
आणि ते कॅप कितीला आहेत ते वरचे?
10पासून नाही, 20 पासून सुरुवात.
ते जे येल्लो घेतलं तर तो हॅपी बर्थडे नाही, हां, हॅपी बर्थडे वाला, हां.
हे वाला. हो, तो 75 आहे. लाईटच आहे ना ते.
अच्छा, लाईट पेटते.
हां, ते काढलं ना, बटन दाबलं की.
हां. अच्छा, आणि ते बाकीचे जे कॅपवाले आहेत ते वेगळे?
ते 20 पासून सुरुवात आहे ना, शेवटची आहे ती 30ची.
हे 20चे आहेत?
हं?
हे वाले 20चे आहे.
हां, हे दोन तीन आहेत ना, त्या 20च्या आणि बाकीचे 30. शेवटची बी 30.
हे जो तो पेपा पिग दिसतोय ना, ते द्या ना एक.
शेवटची ते.
नाही, तिसरं, हा, इकडनं तिसऱ्यातली.
हा वाला.
हां, त्यात सगळे तेच आहेत का जे वरचं आहे?
काय माहिती याच्यात ना.
हां, ती काढा ना पूर्णच लाईन. अच्छा, वेगवेगळ्या आहेत ना.
वेगवेगळे आहेत.
हां, हेच द्या. त्याचा फेवरेट आहे कार्टून पेपा पिग. हो,
चालेल.
हे दोन्ही सेम आहे ना? कार्टूनचे हे दोनच आहेत त्यातले. चालेल, हे दोन देऊन टाका. आता किती झाले टोटल?
425.
425. त्रिशा आली तर खुश झाली बघ. बाबू, चॉकलेट कोण देणार होतो ना? दिसाल दिसाल चॉकलेट. वाव, thank you बोल. Thank you दीदी, thank you दीदी.
मालूम है क्या कौन है?
<laughs> मालूम है क्या कौन है? देखा, तुझे भूल गई आयुष, अभी उसकी दोस्त आ गई तो.
ये तुझी भी.
मैं हूँ कैंडो का सबसे महान योद्धा, समझे तुम?
अच्छा।
वैसे तुम्हें अपना किया हुआ वादा तो याद ही होगा.
क्या कहा, वादा? लेकिन कौन सा वादा?
इनके साथ अम्यूजमेंट पार्क जाने का वादा किया था.
मैं यहाँ मस्ती मजाक करने नहीं आया. तुमने कहा था कि अगर तुम मुझसे हार गए तो सबके सामने माफी मांगोगे.
ओह, अच्छा.
वैसे मुझे उम्मीद है कि तुम कैंडो की नहीं, माफी मांगने की प्रैक्टिस करके आए होगे यहाँ पर.
सर, देखो, वो चले गए.
चेंजिंग रूम वहाँ पर है.
तुम्हें
तू पण इकडे उभी राहा ना, तू पण येशील व्हिडिओमध्ये. ठीक आहे.
आजकल के बच्चे भी कैंडो में माहिर हो गए हैं.
आता हे असं झाल्यावर आता मी आणते माचीस.
आजकल के बच्चे तो कुछ भी कर सकते हैं.
है ये बच्ची, इसके कपड़े भी सफेद हैं।
तर फ्रेंड्स, आम्ही काय डेकोरेशन वगैरे केलेलं नाही आहे, कारण की आम्हाला जायचं आहे
क्या बात है।
होगी।
शिर्डीमध्ये आणि पूर्ण दिवस पिक्चरमध्येच गेला आहे आमचा.
तुमने केक ही ज्यादा लगा दिया।
त्याच्यामुळे साधा सिंपलसा केक आहे आमचा.
वैसे एक बात बताऊं, ऑल the best की जरूरत तो तुम्हें ज्यादा है।
Start
Happy birthday to you.
happy birthday
सबसे
happy birthday
Happy birthday to you.
आज तक किसी
happy birthday dear Anshu, happy birthday.
Happy birthday. Happy birthday to you.
पुकार पुकार, इबी इबी इबी, very good.
Shinchan, all the best.
चलो चलो अब.
चोट ना लगे।
हाँ, लगे.
मेरे राइस केक्स का क्या हुआ पंकज?
Oh my God,
चिंता शुरू कर सकते हैं। शिनचैन, अगर तुम शांत रहोगे तो जीत जाओगे।
अरे अपना स्टूडेंट तो ऐसे ही जीत जाएगा।
मी आले नंतर तो किती खुश झाली
अब दोनों सर झुकाएंगे।
चलो आता खाओ, अब छुट्टी खाओ,
आपसे मिलकर अच्छा लगा। मेरा नाम शिनचैन नोहारा है। मेरा मनपसंद खिलौना एक्शन कामेन है।
अगर आपकी इजाजत हो तो हम मैच शुरू करें।
अब तन्वी खाओ, थोड़ा सा खाओ, थोड़ा सा देते मी अजून प्लेट मध्ये.
दोनों तैयार? तो शुरू करो।
इस बेकार लड़की को तो मैं एक ही शॉट में हरा दूंगा।
अब आयुष को भी आकर.
सीधा चेहरे पर। क्या बात
चलो हो गया, हो गया. तूने मेरा शूट किया ना, इसलिए तुझे ज्यादा केक दिया है. रुक जा, स्पून है क्या, मैं देखती हूँ तेरे लिए. तेरे लिए तो हाथ से ही खाएगा, ठीक है.
तो पहले क्यों नहीं बताया? देखा मसाओ, तुम बेकार में डर रहे थे।
चलो तुम लोग खाओ, मैं कपड़े धोती हूँ भैया. मशीन अभी मेरी एक काम चल रहा है भैया कपड़े का.
इसे ट्राई क्यों नहीं करते? अगर इस बार भी मुश्किल लगे तो इस तरफ रोड पर तुम फिर कभी मत आना। ऐसे क्या देख रहे हो?
त्रिशा खा, मग तुला घरी सोडून येते मी, ठीक आहे?
मेरी बारी। मसाओ को तो तुम बहुत बोल रहे थे। अच्छा, तुम कहती हो तो ठीक है।
ई विवांश, विवांशचं नाव विवांश खातोय चॉकलेटवरचा. आणि हे हे कोण दिलं बाबू तो ना, कोण लाय चॉकलेट गिफ्ट?
त्रिशा दीदी.
त्रिशा दीदी, व्हेरी गुड, thank you बोल दीदी ना. <laughs> ये है भाई हमारा आयुष. आणि हे आहे अवनी. अवनी चॉकलेट कशाला खाते, आधी केक खा.
वो बाहर नहीं आ सकता, सिर्फ भौंकेगा और कुछ नहीं।
हो ग.
मुझे उसके चेहरे से डर लगता है।
मस्ती नका करू हा, नीट खावा. तन्वी तम खाओ, मामा गोपी दीदीने देणार आहे हा थोडा. ओके, फटाफट खाओ. त्रिशा मी येईपर्यंत फिनिश करून ठेव, मी तुला घरी सोडून येते.